या उन्हाळ्यात मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना देण्यासाठी मी घेऊन आली आहे 4 टॉप रेटेड मराठी पुस्तकं. अशी पुस्तकं जी मुलांचं मनोरंजन करतील, मुलांना भरपूर आनंद देतील. चला तर मग या पुस्तकातील शब्दांच्या जादूने मुलांचा उन्हाळा अविस्मरणीय बनवूया. पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspate महानूर तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करतेय. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पहिलं पुस्तक आहे ठुस भुताटकी आणि इतर गोष्टी. दिलीपराज प्रकाशनाचं हे पुस्तक आहे. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक राजीव तांबे यांचं हे पुस्तक आहे. तर हे पुस्तक खूप सुंदर आहे. या पुस्तकात गोष्ट आहे एका फुकी नावाच्या क्यूट अशा उंदराची. असा उंदीर जो प्रयोगशील आहे आणि त्याच्या विविध प्रयोगांमुळे घडणाऱ्या प्रासंगिक विनोदांची गोष्ट यात आहे. तर हा फुकी नावाचा जो क्यूट असा उंदीर आहे सतत काही ना काहीतरी उचापत्या करत राहतो. कधी बसमध्ये चढतो तर कधी कचरा कुंडीत उडी मारतो, कधी समोशांनी भरलेल्या टोपलीत उडी मारतो. असाच हा उंदीर एके दिवशी शाळेमध्ये शिरतो आणि शाळेतील प्रयोगशाळेत काचेच्या कप्प्यात ठेवलेल्या एका घुबडाच्या आतमध्ये शिरतो. त्यामुळे ते घुबड हलू लागतं आणि मग विद्यार्थ्यांना वाटतं की आपल्या वर्गात, आपल्या शाळेत, या प्रयोगशाळेमध्ये भूत शिरलेलं आहे. आणि मग ही बातमी वाऱ्यासारखी सगळ्या शाळेत पसरते आणि सगळीकडे भीतीदायक वातावरण तयार होतं. मग पुढे काय होतं, हा उंदीर एके दिवशी मग तराजूमध्ये जातो तर कधी हाडांचा ठेवलेला जो सांगाडा आहे प्रयोगशाळेमध्ये त्याच्या खोपडीमध्ये तो शिरतो. मग काय, विद्यार्थ्यांमध्ये एकदम तारांबळच उडून जाते. पुढे काय होतं, उंदराचं हे सत्य बाहेर येतं का आणि कसं येतं हे सगळं वाचण्यासारखं आहे. पुस्तक खूप सुंदर आहे. मुलांना अगदी बांधून ठेवतील अशा गोष्टी यात आहेत. यातले जे इल्युस्ट्रेशन्स आहेत ते मुलांचं लक्ष वेधून घेणारे आहेत, खूप सुंदर आहेत. त्यांच्या इमॅजिनेशनला चालना देणाऱ्या गोष्टी यात आहेत. या पुस्तकाला मी देते 10 पैकी 10 स्टार्स. हे जर पुस्तक तुम्हाला मागवायचं असेल तर याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. आता वळूया दुसऱ्या पुस्तकाकडे. दुसरं पुस्तक आहे त्यांना उडू द्या. दिलीपराज प्रकाशनाचं हे पुस्तक आहे आणि संजीवनी बोकील या पुस्तकाच्या लेखिका आहेत. मुलं ही प्रचंड हट्टी असतात. त्यांना जर सांगितलं की तू एखादी गोष्ट करू नको तर मुद्दाम ते तीच गोष्ट करायला जातात. त्यामुळे एखादी गोष्ट त्यांना शब्दातून सांगण्यापेक्षा ती जर कृतीतून दाखवली तर ती त्यांना पटकन पटते. हीच गोष्ट लक्षात घेऊन लेखिकेने यातल्या कथा गुंफलेल्या आहेत, ज्यातून मुलांना अनेक महत्त्वाचे सल्ले आणि संस्कार देण्यात आलेले आहेत. यातील सर्व कथा मुलांचं मनोरंजन करतील अशा पद्धतीने लिहिलेल्या असल्या तरी सुद्धा प्रत्येक कथेतून एक महत्त्वाचा मेसेज मुलांसाठी देण्यात आलेला आहे.
जर आपण पतंगाला ढील दिली तरच पतंग आकाशात उंच उडू शकतो. अगदी त्याचप्रमाणे मुलांना स्वातंत्र्य दिलं आणि चांगल्या संस्कारांची शिदोरी दिली तरच मुलं पतंगाप्रमाणे आकाशात उंच उडू शकतील, त्यांना जे हवं ते ते बनवू शकतील, असा मेसेज लेखिकेने या पुस्तकातून दिलेला आहे. प्रत्येक मुलीकडे एक बाहुली असते आणि जर समजा जगातील सगळ्या मुलींच्या बाहुल्या एकत्र येऊन आपापसात बोलू लागल्या तर कसं होईल? अगदी असाच अनुभव मला यातली एक कथा वाचत असताना आला. ठकी आणि बार्बी नावाची जी गोष्ट आहे ती मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना देणारी आहे. फक्त लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांना सुद्धा गुंतवून ठेवेल अशी ती कथा आहे. त्या कथेचं वेगळेपण मला खूप भावलं. अशाच पद्धतीने स्नेहसंमेलन, त्यांचा सुगंध लपेल का या कथा सुद्धा अगदी वाचण्यासारख्या आहेत. आजकाल लहान मुलांचा वाढदिवस हा अनेक वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, परंतु त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची योग्य पद्धत काय आहे ती एका कथेतून सांगण्यात आलेली आहे, जी खूप सुंदर आहे. पुस्तकातील इल्युस्ट्रेशन्स खूपच सुंदर आहेत. प्रत्येक कथेला ते एक वेगळंच रूप देतात आणि मुलांना गुंतवून ठेवण्यात यशस्वी होतात. हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं असंच आहे. मुलांचा उन्हाळा हे पुस्तक वाचताना सुखकर होईल यात शंकाच नाही. मी या पुस्तकाला देते 10 पैकी 10 स्टार्स. जर पुस्तक तुम्हाला मागवायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता वळूया पुढच्या पुस्तकाकडे. तिसरं पुस्तक आहे बिस्किटचा बंगला. पुस्तकाचे प्रकाशक आहेत दिलीप राज प्रकाशन आणि पुस्तकाचे लेखक आहेत आबा गोविंद महाजन. बिस्किटचा बंगला हा एक काव्यसंग्रह आहे. यामध्ये लहान मुलांना आवडतील अशा सुंदर सुंदर कविता आहेत. मुलांच्या आयुष्यात त्यांना रोज पडणारे जे काही कुतूहलात्मक प्रश्न असतात त्यांचं उत्तर देणाऱ्या या कविता आहेत. बिस्किटचा बंगला, बोचरा, दुधाचे दात, ठोंब्या ह्या ज्या कविता आहेत त्या मुलांना एका वेगळ्या कल्पनेच्या विश्वात घेऊन जाणाऱ्या आहेत. खास करून यात ठोंब्या नावाची जी कविता आहे ती वाचत असताना मला आठवला तो आमच्या वर्गात शेवटच्या बेंचवर बसणारा आगाऊ मुलगा, आणि मला खात्री आहे की ती कविता वाचत असताना प्रत्येकाला आपापल्या वर्गातला तो ठोंब्या आठवल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे यात ज्याही कविता आहेत त्या खूप साध्या आणि सोप्या शब्दांमध्ये लिहिलेल्या आहेत आणि यमक जुळणारी कडवी असल्यामुळे मुलांना पाठ करायला किंवा गुणगुणायला या कविता खूप सोप्या जातील. फक्त लहानांनाच नाही तर मोठ्यांनाही गुणगुणायला लावतील अशा कविता या पुस्तकात आहेत. या मुलांना या उन्हाळ्यामध्ये हे पुस्तक वाचायला दिल्यावर मला खात्री आहे की ते मोबाईलला हातच लावणार नाहीत.
मस्ट रीड पुस्तकांपैकी असलेलं हे एक पुस्तक. यातील इल्युस्ट्रेशन्स कवितांना समर्पक असेच आहेत आणि कार्टूनच्या जगात गेल्यासारखा फील यातले इल्युस्ट्रेशन्स बघताना येतात. तर या उन्हाळ्यात तुमच्या मुलांना वाचायला हे पुस्तक नक्की द्या. या पुस्तकाला मी देते 10 पैकी 10 स्टार्स. हे पुस्तक मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. आता वळूया आपल्या शेवटच्या पुस्तकाकडे. नंबर 4 पुस्तक आहे आबाची गोष्ट. पुस्तकाचे प्रकाशक आहेत दिलीप राज प्रकाशन. पुस्तकाचे लेखक आहेत आबा गोविंद महाजन. मी आजवर जेवढंही बालसाहित्य वाचले ना, त्यातील सर्वोत्तम कुठलं जर पुस्तक असेल तर ते म्हणजे आबाची गोष्ट. कारण या पुस्तकाची गोष्टच वेगळी आहे. यात एक वेगळी जादू आहे. वाचकाला हे पुस्तक भावनिक करतं, मनाला स्पर्श करतं. हे पुस्तक वाचत असताना कित्येकदा माझे डोळे पाणावले आणि फक्त दुःखानेच नाही तर आनंदाने सुद्धा खुदकन हसायला येतं आणि आनंदाच्या अश्रूंनी सुद्धा डोळे पाणावतात हे पुस्तक वाचत असताना. कारण या पुस्तकातल्या ज्याही कथा आहेत त्या लेखकाच्या आयुष्यात घडलेल्या खऱ्याखुऱ्या कथा आहेत. अनेकदा आपण क्रिकेटची मॅच बघत असतो आणि बॅट्समन 4 किंवा 6 मारतो तेव्हा अख्खं स्टेडियम आनंदाने उड्या मारू लागतं आणि जर बॅट्समन आउट झाला तर तेच अख्खं स्टेडियम दुःखाने भरून जातं. अगदी सेम फिलिंग हे पुस्तक वाचत असताना येतं की त्या कथेतला जो नायक असतो तो जेव्हा जिंकतो तेव्हा आपल्याला आनंद होतो, तो जेव्हा हारतो तेव्हा आपल्याला रडायला येतं. इतकी पकड शब्दांवर या लेखकाची आहे, त्यांच्या लेखणीमध्ये ती जादू आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सगळं रंगवलेलं आहे. या पुस्तकामध्ये सगळं काही आहे. गाव आहे, गावाकडचं जगणं आहे, मैत्री आहे, संघर्ष आहे, नाती आहेत आणि खास करून मित्रांसोबत पोहायला जाण्यापासून ते घरच्यांचा बेदम मार खाईपर्यंत केलेल्या उनाडक्या आहेत. ते वाचत असताना खूप मजा येते आणि तो एक वेगळाच अनुभव आहे. लेखक आबा गोविंद महाजन यांच्या घरी अभ्यासाला जागा नाही म्हणून रोडच्या कडेला दिव्याखाली अभ्यास करण्यापासून ते राष्ट्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंतचा त्यांचा जो संघर्षाचा प्रवास आहे, चिकाटीचा प्रवास आहे, तो या पुस्तकात आहे, जो वाचकाला कुठे ना कुठेतरी स्वतःशी कनेक्ट व्हायला भाग पाडतो. हे पुस्तक असं आहे ना की एकदा हातात घेतलं की ते पूर्ण वाचून झाल्याशिवाय तुम्ही खाली ठेवूच शकत नाही. हे पुस्तक असं आहे की प्रत्येकाच्या घरी संग्रही असायलाच हवं, इतकं सुंदर आहे. हे पुस्तक वाचत असताना आठवते ती जिल्हा परिषदेची शाळा, वर्ग, वर्गातले मित्रमैत्रिणी, आपल्याला शिकवणारे शिक्षक आणि बरंच काही गावाकडची मजा मस्ती. अगदी लहानांनाच नाही तर मोठ्यांनाही झपाटून अभ्यास करायला लावेल, काम करायला लावेल, काम करण्याची, आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्याची ती उर्मी आपल्यामध्ये जागृत करणारं असं हे पुस्तक आहे. या पुस्तकाला मी 10 पैकी 11 स्टार्स देतेय. हो, 1 स्टार एक्स्ट्रा. आणि तो का एक्स्ट्रा दिलेला आहे हे तुम्हाला पुस्तक वाचल्यावर लक्षात येईलच. तर या चारही पुस्तकांच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही ही चारही पुस्तकं मागवू शकता.
मग या उन्हाळ्यात तुमच्या मुलांना ही 4 पुस्तकं आवर्जून वाचायला द्या. मला खात्री आहे की या 4 पुस्तकांमुळे मुलांचा उन्हाळा सुखकर होईल आणि अविस्मरणीय बनेल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ आणि ह्या 4 पुस्तकांचं रिकमेंडेशन हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.